सरकारने ओबीसी व मागासवर्गीय यांच्याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी ओबीसी बहुजन आघाडी स्थापन केली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या 12 जागा लढणार असल्याची माहिती सचिव दिगंबर लोहार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ओबीसी बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्रात पहिल्यांदाच ओबीसी या नावानं स्थापन झालेल्या राजकीय पक्षाच्या वतीनं ओबीसी म्हणून आम्ही आता निवडणूक लढवत आहोत. ह्या निवडणुकीमध्ये या देशाच्या लोकसंख्येच्या आणि महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 52% वाटा ह्या ओबीसी मतदारांचा आहे. पण ह्या मतदारांच्याच पिढ्यांच्यावर अन्याय होत आहे. ह्या ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी होत आहे. ओबीसी विद्यार्थ्यांना फेलोशिपसाठी शासनाकडून कायमच्यापणे ठेंगा दाखवण्यात येत आहे. त्यांची प्रचंड नाडवणूक केली जात आहे. मूळ ओबीसींना जातीचे दाखले देण्यासाठी अनंत अडचणी उभ्या केल्या जात आहेत. मात्र बनावट लोकांना मात्र दाखला पैशाच्या आधारे लगेच दिला जातो आहे. आणि ओबीसीमध्ये आता प्रचंड मोठी घुसखोरी झालेली आहे, जी खऱ्या अर्थानं ओबीसी नाही आहे. कुठल्याही माध्यमातून ते ओबीसी होऊ शकत नाहीत. मंडल आयोगाने जे ओबीसींना निकष दिले ते ते पूर्ण करू शकत नाहीत. असं असताना शासनानं त्यांना ओबीसीमध्ये घुसवलेलं आहे आणि हा ओबीसींच्यावर फार मोठा अन्याय आहे. ओबीसींच्या शिक्षणामधलं आरक्षण आज कमी झालेलं आहे, तिथं पण हे बनावट ओबीसी घुसलेले आहेत. ओबीसींच्या नोकऱ्यांच्यामध्येही घुसलेले आहेत. ओबीसींच्या शासनाच्या बाकीच्या सवलतीमध्ये पण आता ही लोकं आलेले आहेत. म्हणजे संविधानाने ज्या मूळ ओबीसींना, या देशाच्या नागरिकांना सबल करण्यासाठी जो आधार दिलेला आहे, त्यामधून या खऱ्या ओबीसींना हद्दपार करायचे शासनाचं धोरण आहे. आणि हे धोरण कोण करतं आहे? तर धोरण हे विधिमंडळामध्ये असलेले आमदार आणि खासदार करत असतात आणि त्या विधिमंडळामध्ये ओबीसींना कोणीही प्रतिनिधित्व नाही आहे आणि ते ओबीसींचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व मिळावं. तुम्ही म्हणाल मग आज ओबीसींचे आमदार नाहीत काय? जवळजवळ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ओबीसीचे कितीतरी मंत्री आहेत, पण एक पण आमच्या कामाचा नाही आहे. सगळे बिनकामाचे आहेत ते. मामाचा सगळा गाव, एक पण नाही कामाचा, अशी अवस्था आहे. आणि मग ह्या ओबीसींची राजकीय लढाई ओबीसी नावानं स्थापन झालेल्या ओबीसी बहुजन आघाडीच्या वतीनं आपण लढत आहोत. आणि यामध्ये आमची एकच घोषणा आहे आणि आमचं एकच ध्येय आहे, सर्व आरक्षणवाद्यांचं मतदान आरक्षणवादी उमेदवाराला पडलं पाहिजे आणि त्या आधारे या देशाची आपण सत्ता ताब्यात घेऊया, या राज्याची सत्ता ताब्यात घेऊया. महाराष्ट्रात मागासवर्गीयांची संख्या बघितली आपण, देशाच्या एकूण 140 ते 45 कोटीमधले 100 कोटी आम्ही सगळे मागासवर्गीय आहेत. आमच्या मागासवर्गीयांनी मागासवर्गीयांना जर मतदान केलं तर आमची सत्ता येत्या आणि ही सत्ता आणण्याचं सोपं सूत्र आहे. हे या निवडणुकीच्या द्वारे दाखवून द्यायचं आहे. आजपर्यंत ओबीसीनी कधीही मतपेटीची राजकारणाची लढाई लढली नव्हती. ती ओबीसी बहुजन आघाडी म्हणून आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांच्या नेतृत्वाखाली ओबीसी बहुजन आघाडी म्हणून आम्ही मतपेटीची लढाई लढत.